उपस्थित सर्व वाकणवाडीवासीय, गेल्या 7 वर्षापासून आपला हा परमेश्वराने योग आणला असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्यामध्ये शैक्षणिक क्रांतीची विचारधारा आणि विचारांची कास पकडणारा सरपंच महाराष्ट्रात असा नसेल असे सरपंच सन्माननीय प्रवीण तापकीर सर. त्याचबरोबर आम्हाला केंद्रप्रमुख म्हणून ॲज वडिलांसारखे लाभलेले सन्माननीय खराडे साहेब, त्याचबरोबर आमच्या शिक्षक नेते म्हणून की शिक्षकांच्या प्रश्नाची जाण असणारे आणि शिक्षकांसाठी अहोरात्र झटणारे असे सन्माननीय शरद भाऊ सुद्रिक, माजी चेअरमन अहमदनगर जिल्हा अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे माजी चेअरमन सन्माननीय माकुडे सर आणि खांडवीचे मुख्याध्यापक सन्माननीय पिंपळे सर. आणि मगाशी बऱ्याच वक्त्यांनी असं मत मांडलं की ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. राम कोण आणि लक्ष्मण कोण, कारण ते दोन्ही पात्र आपल्या ह्या भारतीय मातीमध्ये किंवा भारतातल्या मातीतल्या प्रत्येक कणाकणामध्ये हे दोन्ही पात्र आपला चंद्रसूर्य जिवंत असेपर्यंत किंवा चंद्रसूर्य असेपर्यंत ही दोन्ही पात्र आपण कधी विसरून जाणार नाहीत अशी ही पात्र आहेत. आम्ही दोघंही इतकी महान नाहीत, पण बोलत असताना एक वाचलेली एक गोष्ट आठवली. प्रभू श्रीरामचंद्र जेव्हा वनवासाला चालले होते आणि वनवासाला जात असताना गंगा नदी ओलांडत असताना ती ओलांडायची कशी, विस्तीर्ण असं पात्र होतं, भरपूर असं पाणी होतं आणि त्या पाण्याच्या पलीकडे त्या वनामध्ये वनवासाला जायचंय, तर त्या वनवासामध्ये ही नदी ओलांडत असताना एक नावाडी नदीच्या काठावर बसलेला होता. त्या नावाड्याला म्हटले की मला ही नदीच्या बदल्यात, सॉरी, नदी आम्हाला ओलांडून दे. घातलेले कपडे हे अतिशय साधारण होते. राजाचा कसलाही अभिनिवेश प्रभू श्रीरामचंद्राकडे नव्हता. त्या नावाड्याने त्यांना ओळखलं नाहीत हे राम आहेत, लक्ष्मण आहेत का सीता आहेत. आणि त्या नावाड्याने त्यांना त्या होडीमध्ये बसवलं आणि ती ती नदी त्यांना ओलांडून दिली. पुढचा 14 वर्षाचा वनवास संपला. सीतामाई, प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येला परत आले आणि जेव्हा त्या अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचा राज्याभिषेकाचा सोहळा ठरला आणि प्रभू श्रीरामचंद्रांना विचारलं की ह्या राज्याभिषेकाच्या सोहळ्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला एक छोटासा सत्कार करायचा आहे. हा सत्कार कोणाचा करायचा आहे? तर प्रभू श्रीरामचंद्रांनी त्या पहिल्यांदा ज्या होडीमध्ये बसले होते, तो जो नावडी होता, त्या नावड्याला बोलवलं की माझ्या जीवनाची सुरुवात किंवा ह्या कष्टाची सुरुवात ह्या नावड्यापासून झालेली आहे. प्रभू श्रीरामचंद्र आणि लक्ष्मण हे अजिबात नाहीत, आपण त्यांच्या कणाएवढे सुद्धा नाही आहे. पण ह्या वाडीमध्ये काम करत असताना एक नावड्याची भूमिका जी आहे, एक नावड्याची भूमिका, कारण आपल्या समोरचा जो प्रभू श्रीरामचंद्र आहे तो तो आहे आपला विद्यार्थी. ह्या रामाच्या विचारांचा, भारतीय संस्कृतीच्या विचारांचा विद्यार्थी आपल्याला घडवायचा आहे. तो संस्काराचा असेल, टेक्निकल बाबतीत असेल किंवा सर्व गुणसंपन्न असा विद्यार्थी आपल्याला घडवायचा आहे. प्रभू श्रीरामचंद्र आपल्या समोर आहे आणि हा प्रभू श्रीरामचंद्रांची ही जी काय नाव आहे, ही लीलया पार पाडण्याची जबाबदारी 7.5 वर्षापासून अमोल सर आणि मी पार पाडत होतो. तर याच्यामध्ये एक छोट्याशा नावड्याची भूमिका मला करण्याचा योग परमेश्वराने इथं आणला. कारण जे काय आहे हा सगळा नियतीचा योग आहे. कोण आज कोणाबरोबरही कोणाला 5 मिनिटं सुद्धा बोलायची वेळ नाही, कोणालाही वेळ नाही. तर ह्या विद्यार्थ्यांबरोबर, एखाद्या शिक्षकाबरोबर गेल्या 7-7.5 वर्षापर्यंत आपल्याला काम करण्याची संधी मिळते. तेही चांगल्या विचारांच्या माणसांबरोबर काम करण्याची संधी मिळणं हा परमेश्वराने आणलेला हा योग असतो. तसं अमोल सरांच्या बाबतीमध्ये अतिशय चांगल्या विचारांचा माणूस, चांगल्या विचारांचा माणूस म्हणता येईल म्हणजे ही बदली होणार आहे. आमच्या सगळ्या शिक्षकांना माहीत होतं की ही बदली होणार आहे, ही बदली होणार आहे. त्यांनाही माहीत होतं, हे मलाही माहीत होतं, सगळ्यांना माहीत होतं. पण ह्या बदली प्रक्रियेमध्ये जेव्हापासून जूनपासून ही सुरुवात झाली, मलाही जाणवायचं बदली होणार आहे, सरांनाही जाणवायचं बदली होणार आहे. मधला एक महिना, 15 महिना, 1.5 महिन्यापूर्वी तर अगदी जवळजवळ आलेली ही प्रक्रिया होती. आम्ही दुपारी जेवल्याच्या नंतर मला जाणवायचं, कारण माझं जेवण नंतर व्हायचं, सरांचं जेवण थोडंसं अगोदर व्हायचं. सर उठायचे आणि हात धुवायला पाणी आणायचे आणि सर म्हणायचे, ते हात धुवायला तुम्हाला पाणी आणले. कोणीही कोणासाठी देत नाही आजच्या काळामध्ये, कोणीही कोणासाठी देत नाही. तो माणूस अक्षरशः हात धुवायला मला पाणी आणून द्यायचा. इतका सुस्वभावी किंवा इतका विचाराने सुंदर असलेला माणूस, तो माणूस माझ्या आयुष्यामध्ये मला 7.5 वर्षापर्यंत अनुभवास मिळाला. हे मी माझं भाग्य समजतो, आपल्या वाडीचं भाग्य समजतो, आपल्या ह्या सर्वांचं हे भाग्य आहे. पुन्हा एकदा एक महाभारतातली एक छोटीशी गोष्ट सांगतो.
कर्ण आणि अश्वत्थामा ह्या दोघांच्या आयुष्यातली एक सुंदरशी गोष्ट आहे. कर्ण आणि अश्वत्थामा, एक दिवस कर्ण नदीच्या काठी, गंगेच्या काठी आंघोळीला चाललेला असतो. सकाळी सकाळी अश्वत्थामा द्रोणांच्या किंवा त्यांचे वडील होते गुरु द्रोण, द्रोणांच्या कुटीच्या बाहेर उभे असतात. कर्ण अश्वत्थाम्याकडे जातो, म्हणतो, अरे अश्वत्थामा, तू माझ्याबरोबर चल, आजच्या दिवस नदीला आपण आंघोळ करू. नदीला आंघोळ करायला अश्वत्थामा तिथं रोज जात नव्हता, पण कर्णाची संगत लाभावी आणि अश्वत्थामा सुद्धा अतिशय सुंदर असा विचारांचा होता, त्या अश्वत्थाम्याची आपल्याला संगत लाभावी, चांगले विचार आपली कानी पडावेत म्हणून दोघ जण आंघोळीला त्या गंगेच्या तीरावर जातात. गंगेच्या तीरावर गेल्याच्या नंतर सकाळी सकाळी एक जीवनाचं जे तत्वज्ञान असतं, हे जीवनाचं तत्वज्ञान अश्वत्थामा अगदी थोड्या शब्दामध्ये या कर्णाला सांगून जातो. अश्वत्थामा विचारतो की ह्या नदीच्या काठावर हिरवगार आणि त्या गवतावर पाण्याचे दवबिंदू बिंदू आहेत. सांग बरं कर्णा, तुला ह्या पानांच्या वर असणारे जे दवबिंदू आहेत, हे दवबिंदू पाहून तुला काय वाटतं? तेव्हा कर्ण त्याचं मत सांगतो की संध्या मला असं वाटतं की काल रात्री कदाचित शंकर आणि पार्वती इथं नदीच्या काठावर आले असतील, थोडा वेळ बसले असतील आणि नंतर सूर्योदय व्हायच्या अगोदर ते परत कैलासात गेले असतील. तेव्हा अश्वत्थामा म्हणतो, अरे काय खरं आहे ते, शंकर आणि पार्वती, ती लंकेची पार्वती आहे, तिच्या गळ्यात कसे सोन्याचे हार असायचे, तिच्या गळ्यात कशाचा मोती असायचा, मला नाही वाटत असं असेल. मग तेव्हा कर्ण विचारतो अश्वत्थामाला, अश्वत्थामा सांग बरं, त्या गवताच्या पानावर असणारे दवबिंदू पाहून तुला काय वाटतं? त्या पानावरचे दवबिंदू पाहून तुझं तत्वज्ञान काय आहे जीवनाचं? तेव्हा अतिशय सुंदर असं उदाहरण तिथं अश्वत्थामा कर्णाला देतो. अश्वत्थामा म्हणतो, त्या गवताच्या पानावर वरच्या बाजूने जे दवबिंदू आहेत, हे दवबिंदू आता सूर्यप्रकाश पडल्याच्या नंतर ते आपल्याला सोनेरी दिसतील, सोन्यासारखे ते चमकतील आणि ते मोत्यांसारखे असतील. आणि पानाच्या मागच्या बाजूला सुद्धा दवबिंदू चिकटलेले असतील, पण तिथं सूर्यप्रकाश पोहोचलेला नसणार. ज्या दवबिंदूवर सूर्याचा प्रकाश पडला ते दवबिंदू मोती झाले, सोन्यासारखे ते चमकायला लागले. आणि ज्या दवबिंदूंवर सूर्याचा प्रकाश पडला नाही त्यांच्या जीवनाचं सोनं झालं नाही. तसं अमोल सर आणि मी ह्या पानावर, इथल्या वाकणवाडीच्या पानावर निसर्गाने किंवा ह्या नियतीने, ह्या परमेश्वराने पाठवलेले एक दवबिंदू होतो आणि तुमच्या सर्वांच्या मदतीने मग सन्माननीय काकासाहेब तापकीर असतील, सन्माननीय प्रवीण सरपंच असतील आणि ह्या वाकणवाडीमधला असणारा प्रत्येक तळागाळातील माणूस ह्या सूर्याच्या प्रकाशाच्या मदतीने किंवा त्यांच्या रूपाने आमच्यामध्ये आला आणि आमच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण तुमची साथ असल्याशिवाय, पालकांची साथ असल्याशिवाय, लोकांची साथ असल्याशिवाय कोणतीही गोष्ट होणार नाही. आपल्या शाळेमध्ये आपण वेगवेगळे उपक्रम घेतले, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून घेतले, वेगवेगळे कार्यक्रम घेतले आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आपला लौकिक प्राप्त केला. हे काही पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. पण शाळेमध्ये काम करत असताना सरांचं मगाशी सरांनी सांगितलं की सरांनी वरचे वर्ग शिकवलेले होते, मी खालचे वर्ग शिकवले होते. माझा अनुभव खालच्या वर्गांचा होता. आणि जेव्हा आपण पाचवी नवीन सुरुवात केली पाचवीची, तेव्हा मलाही, मी मराठवाड्यात शिकलेला आहे, मी कोणता पश्चिम महाराष्ट्रातला आहे, मी सुद्धा मराठवाड्यातलाच आहे. इथं आल्याच्या नंतर सरांच्या सानिध्यात गणित कसं शिकवायचं, कारण सर नेहमी म्हणायचे की मला जेव्हा 12वीला जास्त मार्क पडले, मॅथमध्ये मला पैकीचे पैकी मार्क होते, तेव्हा मला इंजिनियर व्हावंसं वाटत होतं. पण काकांनी जबरदस्ती केली आणि मी शिक्षक झालो. कारण ते जर इंजिनियर झाले असते तर मी म्हणतो काही लाखाच्या पॅकेज असणारा इंजिनियर तो झाला असता. पण गणिताचं ज्ञान देणारा जो खराचा शिक्षक आहे, हाराचा शिक्षक कदाचित आपले वाकणवाडीवाले ते म्हणजे मुकले असते असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण नवोदयचं गणित, स्कॉलरशिपचं गणित सरांसारखं शिकवणारा शिक्षक माझ्या आयुष्यात तरी मी अजून पाहिला नाही. कारण गणिताच्या इतक्या सुंदर कन्सेप्ट त्यांनी आपल्या शाळेमध्ये शिकून घेतलेल्या होत्या. वर्ग जरी माझ्याकडे असला तरी गणित आणि बुद्धिमत्ता हा सगळा पार्ट त्यांनी घेतला असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आता म्हणतात की रामाने सेतू बांधला, रामाने सेतू बांधलाच नाही, सेतू हा सगळ्यांनी मिळून बांधला आणि खऱ्या अर्थाने तो सरांनी बांधला. हा, ते फक्त वर्ग माझ्याकडे होता म्हणून माझं नाव झालं, माझं नाव झालं. पण त्या मागे जी सुप्त शक्ती होती, जे खऱ्या अर्थाने अर्जुन त्या याच्या रथावर बसलेला होता, पण तो रथाचे जे दोर होते हे रथाचे दोर अर्जुन कृष्णाच्या हातामध्ये होते. सुप्त अर्थाने पडद्याच्या मागे सरांनी ती श्रीकृष्णाची भूमिका पार पाडली. आणि हा मी मागाशी सांगितल्याप्रमाणे हा परमेश्वराने आणलेला हा योग आहे. आणि हा जो बदल आहे हा बदल हा सगळ्यांनी स्वीकारणं आहे. म्हणजे माझी काय तशी जायची इच्छा होती अशातला काय पार्ट नाही, पण हा निसर्गाचा खेळ आहे, हा म्हणजे प्रशासकीय खेळ आहे. हा प्रत्येकाला एक ना एक दिवस कुठेतरी आपलं समाधान मान्य आणि आता माझं इथलं काम संपलंय, आता मला दुसरीकडे जायचंय, अशी भावना आपण ठेवणं आणि ह्याच विचाराने राहणं हे योग्य आहे. कारण भावना विवश होणं हा काही काळापुरताचा पार्ट आहे, पण त्याच्यानंतर भावनिक होणं हे काही संयुक्तिक नाही. मला असं वाटतं कोणी परत मुलं तरी किंवा किमान कोणी रडणार नाही, कारण हे काही चांगलं चांगलं नाही. कारण जेव्हा आपण नवरी वाटा लावतो, नवरी वाटा लावतो तेव्हा रडलं जातं. सकाळी तुम्ही रडलेले आहेत, पण नवरी एकदा जाऊन माघारी आली का परत मात्र नवरी हसत गेली पाहिजे आणि माहेरातले पण हसत राहिले पाहिजे. त्याच्यामुळे जाताना काय हा प्रकार होणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्या जागेवर आलेले जे सर आहेत, सतीश सर, एक दोन विचारसरणींचा भेद सांगतो. आपण समजा कर्जत तालुका आहे, आमचा आष्टी तालुका आहे आणि सतीश सरांनी पारनेर तालुक्यामध्ये काम केलं. पारनेर तालुक्यामध्ये आमचे बरेच मित्र आहेत. पारनेरमधलं कान्हूर पठार असेल, टाकळी ढोकेश्वर असेल, भाळवणी असेल किंवा गोरेगाव असेल, हा राज्याला शिक्षकांचा पुरवठा करणारा भाग म्हणून त्याला ओळखलं जातं. आणि भारत देशामध्ये असा एकही विभाग नाही की त्या विभागामध्ये पारनेर तालुक्यातला कर्मचारी नाही, तिथला अधिकारी नाही. आणि अशा एकदम प्रगतशील किंवा एकदम पुरोगामी विचारांच्या भागामध्ये नोकरी करणं तितकी सोपी गोष्ट नाही. आणि इतक्या प्रगतशील, इतक्या पुरोगामी आणि एकदम फॉरवर्डेड असणाऱ्या शाळांमध्ये, त्या गावांमध्ये नोकरी करून आलेला माणूस, आता आमच्या शिक्षकाचं सांगायचं म्हटलं तर जिथं जास्त काम करावं लागतं शक्यतो तिथं जायला माणूस टाळतो, माणूस टाळतो. या सर, thank you sir, या सर, या. टाळतो. तर सतीश सरांनी इथं वाकणवाडीमध्ये पहिल्यापेक्षा जास्त काम करायचंय, कारण असं म्हटलं जातं, ज्ञानदेवे झाला पाया, तुकया झालाशी कळस. इथं कोणी ज्ञानदेव नाही, कोणी तुकोबा नाही, पण हा कुठंतरी पाया पूर्वीच्या लोकांनी इथं बांधलेला होता. संदीप ठाणगे सरांसारख्या माणसांनी इथं पाया बांधला होता. कुठेतरी ह्या पायाच्या भिंती आम्हाला बांधायचा योग आला. आणि याचा जो कळस असतो हा कळस कधीच होणार नाही, तो कळस होऊ नये. कारण डार्विनचा जो मानवी उत्क्रांतवादाचा जो सिद्धांत आहे की माणूस आजही उत्क्रांत होतोय, माणसाचा विकासाचा टप्पा, विचारांचा टप्पा आजही थांबलेला नाही. माणूस उत्तरोत्तर कंटिन्युअसली वाढत जाणार आहे. अजून 100, 500, 1000 वर्षानंतर मानवाचे विचार काय असतील किंवा ह्या पृथ्वीवरची सिच्युएशन काय असेल हे कुणी सांगू शकणार नाही. तसं सतीश सर हे सुद्धा कळस बांधणार नाहीत, पण कळस बांधण्यासाठी इथं कंटिन्युअसली माणसं येणार आहेत. कळस हा कुणी बांधणार नाही आणि बांधू नये, कारण हा जो कळस आहे हा कळस आपल्याला चिरंतन ठेवायचा आहे. संदीप ठाणगे सरांसारख्यांनी पाया खोदला, आम्ही बांधकाम केलं, भिंती उभारल्या. सतीश सर त्याच्यावर कदाचित कळसाचा राऊंड मारतील आणि कोणीतरी कधीतरी नंतर कळसाच्या भूमिकेत जाईल. येणाऱ्या सगळ्या शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा. अतिशय कामाचा माणूस माझ्या बदल्यामध्ये आलेला आहे, मला याचा खूप आनंद वाटतो, कारण इथल्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझा सुद्धा जीव कमीत कमी बदली होईपर्यंत अडकलेला होता. त्या दिवशी आता तुमचा फोन आला, खूप रडू आलं, देवा शपथ लय रडू आलं. संध्याकाळी 8 वाजता आला. पण हे कुठेतरी आपण आवरलं पाहिजे. आणि आपल्यानंतर सुद्धा एक चांगल्या विचारांचा माणूस आला आणि हे जे वैभव आहे हे वैभव 100% निश्चित टिकणार आहे. कारण अमोल सरांसारखा माणूस, कारण ज्यांच्या योगदानाशिवाय, ज्यांच्या मदतीशिवाय आपण ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा इथल्या भौतिक सुविधा आहेत किंवा सरपंचांच्या मदतीशिवाय, सगळ्या पालकांच्या मदतीशिवाय शक्यच नव्हतं. असे अमोल सर आणि सतीश सर निश्चितच आपल्या हा शाळेचा जो गौरव आहे, हे गौरव ते वाढवणार आहेत. त्यांना खूप खूप शुभेच्छा. वाकणवाडीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजपासून असं म्हणावंसं वाटतं की आत्तापर्यंत आम्ही सुनबाईच्या भूमिकेत होतो, वैयक्तिक मी तरी. आणि आता जशी माहेरवाशीण म्हटलं जातं, <laughs> आता हक्काने माहेरात यायला काही हरकत नाही. आता माहेरात येणे आणि परत माहेरातून 2 दिवस राहणे आणि परत जाणे. तसे संदीप सर सुद्धा परत माहेरात आलेले आहेत. माहेरात यावंसं वाटतं म्हणून नगरवरून ही माणसं आली. संदीप सर आले, सन्माननीय पिंपळे सर आले, हे सुद्धा इथं काही दिवस काम केले आणि हे परत इथून बदली होऊन गेले. तसं आम्हाला सुद्धा पुन्हा पुन्हा माहेरात येण्याचा योग, कारण तुम्ही खूप प्रेमळ माणसं आहात आणि ह्या प्रेमळ माणसांमध्ये योग आला. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.